पंजाबमधल्या आदमपूर हवाई तळाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली भेट. जवानांशी संवाद साधत त्यांच्या पराक्रमाचं केलं कौतुक. ऑपरेशन सिंदूर भारतीय जवानांचा अभूतपूर्व पराक्रम, अचूक कौशल्य आणि सतर्कतेचं जिवंत उदाहरण असल्याचं सांगत पंतप्रधानांनी भारतीय जवानांप्रती व्यक्त केली कृतज्ञता. आदमपूर हवाई तळावर भारताच्या S-400सह छायाचित्र प्रकाशित करत पंतप्रधानांनी ही प्रणाली नष्ट केल्याचा पाकिस्तानचा खोटेपणा केला उघड. जम्मू काश्मीर हा द्विपक्षीय प्रश्न, कोणाचीही मध्यस्थी मान्य नाही. पाकव्याप्त काश्मीरवरचा ताबा सोडणं एवढ्या एकाच मुद्द्यावर भारत चर्चा करेल, परराष्ट्र मंत्रालयानं केलं स्पष्ट. देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई आज पदभार स्वीकारणार. कृत्रिम वाळू निर्मितीच्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. कृत्रिम वाळू तयार करणाऱ्या युनिट्सना सरकार देणार सवलती. राज्यात मेट्रोचं जाळं अधिक विस्तारण्यासह नागरी क्षेत्रातल्या विविध प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी सर्व सहकार्य करण्याची केंद्रीय नागरी विकास मंत्र्यांची ग्वाही. आणि खेलो इंडिया स्पर्धेत सलग दुसऱ्या वर्षी 120 पदकांचा टप्पा ओलांडत महाराष्ट्रानं अव्वल स्थान ठेवलं कायम.